नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज 25 जून 2024 रोजी कापूस बाजारभाव लाईव्ह. बघा, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7925 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. अशा प्रकारे आपण कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे जास्तीत जास्त सुपर क्वालिटी कापूस 7965 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि कमीत कमी 7685 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या 7925 रुपये क्विंटलच्या दराने गेलेल्या आहेत. रेंटच कापूस कमीत कमी 6200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 7330 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.